नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण इतिहासच्या तिसरीच्या पुस्तकाची सुरुवात करत आहोत, माणसाची गोष्ट. आधी आपण इतिहासाचे पूर्ण पुस्तक घेऊया. जसे आपण भूगोलचे पूर्ण पुस्तक घेतले त्याप्रकारे इतिहासचे पूर्ण पुस्तक घेऊया. त्यानंतर आपण नागरिकशास्त्राचे पूर्ण पुस्तक घेऊया. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये आपल्याला कोणत्या पाठाची माहिती बघायची आहे. अनुक्रमणिका बघूया. पहिला पाठ गोष्टीची सुरुवात, दुसरा पाठ बघायचा आहे हत्यारे बनवणारा माणूस, तिसरा पाठ बघायचा आहे भटकंती आणि चौथा पाठ अग्नीचा वापर बघायचा आहे. पाचवा पाठ बघायचा आहे शेती आणि पशुपालन, सहावा पाठ बघायचा आहे गाव वसाहत, सातवा पाठ बघायचा आहे बदलते राहणीमान, आठवा पाठ धातूचा वापर, नववा पाठ चाकाचा शोध, दहावा दळणवळण आणि 11वा पाठ बघायचा आहे कला. 12वा पाठ बघूया नदीकाठची संस्कृती. हा पाठ महत्त्वाचा आहे. चला तर मग पहिल्या पाठापासून सुरुवात करूया. पहिला पाठ बघूया गोष्टीची सुरुवात. रात्रीचे आकाश चांदण्यांमुळे किती छान दिसते. चंद्रामुळे त्याची शोभा आणखी वाढते. आपल्याला दिसतो त्यापेक्षा चंद्र खूप मोठा आहे आणि खूप खूप दूर आहे. एकदा काय झाले, अंतराळ यानातून दोन माणसे चंद्रावर गेली. त्यांना चंद्रावरून दूरवर निळसर रंगाचा एक गोल दिसला. तो निळसर गोल म्हणजे आपली पृथ्वी होय. आपण पृथ्वीवर राहतो. पृथ्वीवर झाडे, प्राणी, पक्षी आणि माणसे आहेत. त्यांना सजीव म्हणतात. पृथ्वीवर सर्व सजीव काही एकदम निर्माण झाले नाहीत. पहिले सजीव पाण्यात निर्माण झाले. आपल्या डोळ्यांना न दिसण्या इतके ते लहान होते. त्यांना हात, पाय, डोळे असे अवयव नव्हते. खूप वर्षांनी पाण्यात तसे जमिनीवर राहू शकणारे प्राणी निर्माण झाले. बेडूक हा त्यापैकीच एक प्राणी होय. पुढे वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी आणि वनस्पती निर्माण झाल्या. काही प्राणी तर हत्तीपेक्षाही भले मोठे होते, पण हळूहळू ते नष्ट झाले. जमिनीखाली खोलवर त्यांच्या हाडांचे सांगाडे सापडले आहेत. त्यानंतर हजारो वर्षाचा काळ उलटला. माकडासारखा एक प्राणी निर्माण झाला. त्याला शेपूट मात्र नव्हते. बघा या ठिकाणी काय म्हणताय, त्याला शेपूट मात्र नव्हते. माकडापेक्षा त्याचे डोके मोठे होते. पाठीत बाक होता. तो दोन पायावर चालायचा. त्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते. बघा आहे गुडघ्यापर्यंत हात लांब. त्याच्या अंगावर खूप केस होते. त्याच्या भुवया जाड होत्या. नाक बसके होते. जबडा रुंद होता. वर्षामागून वर्ष गेली. त्याच्या शरीराची ठेवण हळूहळू बदलत गेली. तो ताठपणे चालू लागला. आजच्या माणसासारखा दिसू लागला. तर बघा या प्रकारे आजचा माणूस घडला. माणूस हा सुद्धा एक प्राणी आहे, पण इतर प्राण्यापेक्षा तो वेगळा आहे. माणूस हा सर्वात बुद्धिमान प्राणी आहे. सर्व प्राण्यांपेक्षा त्याचा मेंदू मोठा असतो. इतर प्राणी चार पायांवर चालतात, माणूस मात्र दोन पायावर चालतो. त्यामुळे त्याचे दोन हात मोकळे राहतात. माणसाच्या हाताचा अंगठा सहज हालू शकतो. तो उरलेल्या बोटाच्या समोर येऊ शकतो. म्हणून इतर प्राण्यापेक्षा माणसाला वस्तू सहजपणे पकडता येतात, नवनव्या वस्तू तयार करता येतात. बघा, इतर प्राण्यापेक्षा माणसाला वस्तू सहजपणे का पकडता येतात? कारण माणसाच्या हाताचा अंगठा सहज हलू शकतो, तो उरलेल्या बोटाच्या समोर येऊ शकतो, म्हणून इतर प्राण्यांपेक्षा माणसाला वस्तू सहजपणे पकडता येतात. या प्रकारच्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती हवं. समोर बघूया. या प्रकारे माणसाच्या हाताच्या अंगठ्याची रचना दाखवली आहे. या ठिकाणी बघा, अंगठ्याच्या सहाय्याने वस्तू सहजपणे पकडता येत आहे. समोर बघूया. माणूस हा सर्वात बुद्धिमान प्राणी असला तरी तो सर्वापेक्षा बलवान मात्र नाही. हत्ती किंवा वाघ यांच्या इतकी शक्ती माणसाच्या अंगात नसते. घोडा किंवा हरणा इतक्या वेगाने माणसाला पळता येत नाही. पक्ष्यांप्रमाणे हवेत उडता येत नाही. पण बुद्धीच्या आणि प्रयत्नाच्या जोरावर हे सर्व करण्याची युक्ती त्याने केली. हत्यारे, अवजारे, यंत्रे अशा गोष्टी माणसाने तयार केल्या. त्याने वेगाने धावणारी वाहने तयार केली. माणसाला पंख नसले तरी विमानात बसून तो अवकाशात उडू शकतो. माणूस हा इतर प्राण्यापेक्षा आणखी एका बाबतीत वेगळा आहे. तो पृथ्वीवर कोठेही राहू शकतो. थंड प्रदेशात तो लोकरीचे किंवा कातड्याचे कपडे घालतो, तर उष्ण प्रदेशात सुती कपडे घालतो. नद्यांचे पाणी अडवून धरणे बांधतो, डोंगर फोडून रस्ते काढतो, घरे बांधतो. माणूस अनुभवातून शिकत राहतो. भाषेचा वापर करून तो आपले अनुभव इतरांना सांगतो, आपले विचार मांडतो, भावना व्यक्त करतो, आपल्याला मिळालेले ज्ञान पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवतो. हे गोष्ट लक्षात घ्या, माणूस अनुभवातून शिकत राहतो. एखादी वेळेस आपल्याला काही गोष्टी नाही आल्या तर लगेच आपण दुःखी होतो, पण दुःखी होण्याचे कारण नाही, कारण माणूस अनुभवातून शिकतो. तो स्वतः आधीपासूनच काही शिकून येत नाही, तर तो आपल्या अनुभवातून शिकतो. हे एक गोष्ट लक्षात राहू द्या. समोर बघूया. अशा माणसाची गोष्ट आपण शिकणार आहोत. माणसाची गोष्ट म्हणजे कोण्या एकाच माणसाची गोष्ट नाही, ती सर्व स्त्री पुरुषांची आणि मुलामुलींची गोष्ट आहे. म्हणजेच ती सगळ्या मानवजातीची खरी गोष्ट आहे. अशा खऱ्याखुऱ्या गोष्टीला माणसाचा इतिहास म्हणतात. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. पहिले सजीव रिकामी जागात निर्माण झाले. काय येणार? पाण्यात निर्माण झाले. पहिले सजीव कुठे निर्माण झाले? पाण्यात निर्माण झाले. दुसरी रिकामी जागा, सर्व प्राण्यांपेक्षा रिकामी जागा मेंदू मोठा असतो. काय येईल? कोणाचा मेंदू मोठा असतो? माणसाचा मेंदू मोठा असतो. सर्व प्राण्यांमध्ये माणसाचा मेंदू मोठा असतो. तिसरी रिकामी जागा, माणूस सर्वात रिकामी जागा प्राणी असतो. कसा प्राणी असतो? वेगवान, बलवान की बुद्धिमान? बुद्धिमान प्राणी असतो. माणूस सर्वात बुद्धिमान प्राणी असतो. दुसरा प्रश्न महत्त्वाचा नाही, त्यामुळे तिसरा प्रश्न बघूया. माणसाचे दोन हात मोकळे का राहतात? माणूस थंड प्रदेशात कोणते कपडे घालतो? माणूस आपले अनुभव इतरांना कसे सांगतो? हे प्रश्न आपल्या एक्झाम दृष्ट्या महत्त्वाचे नाही. समोर बघूया. या ठिकाणी अतिप्राचीन काळातील एक अवाढव्य प्राणी दाखवला आहे, मॅमोथ. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.